कोण जाहीर करते है। जे कोण त्यांचे पक्षाचे डॉक्टर आढळली म्हणून आहेत ते आज जाहीर करताना आपण बघतोय मग मला सांगा डॉक्टर आढळ हे राज्य शासनाच्या क्रीडा विभागाचे कोण प्रमुख आहेत का जावई आहेत हा खरा जावई शोध या निमित्तानं लावला पाहिजे खर तर जा हो ही स्पर्धा करत असताना ज्या परमिशन घ्यायला पाहिजे होत्या त्या कुठल्याही एकाही विभागाच्या परमिशन घेतलेल्या आजपर्यंत दिसत नाही मग प्रामुख्यानं ज्या तलाव्यात ही स्पर्धा घेणार आहे त्या पाटबंधारे विभागाकडे कुठं सुद्धा मी माहिती घेतली अशा पद्धतीचं तुमच्याकडं कुठं त्याचा परमिशनसाठी अर्ज आला आहे का तर त्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की आतापर्यंत कस अशा पद्धतीच्या कोणत्याही आमच्याकडं लेखी मागणी आलेली नाही आणि ज्या तलावात या स्पर्धा होणार आहेत त्या तलावात जत शहराची पिण्याच्या पाण्याची योजना आहे आज त्या जत नगर परिषदेची बी परमिशन घेणं आवश्यक आहे त्याचबरोबर प्रदूषण विभागाची परमिशन घेणं आवश्यक हो आहे या कुठल्याही गोष्टींची आज परमिशन न घेता सवंग लोकप्रियतेसाठी या ठिकाणी ही स्पर्धा घेण्याचं काम या बीजेपीच्या माध्यमातून आणि विद्यमान आमदारांच्या माध्यमातून होताना दिसतं खर तर या दुष्काळी तालुक्याला प्रामुख्यानं ज्या मूलभूत गरज आहेत मग त्या पाणी असेल शेतीला असेल पिण्याला पाणी असल किंवा या प्रमुख चार विभागांच्या माध्यमातून होणारी कामं असते खर तर ती व्हायला पाहिजे होती ती आज या जत तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची हेळसाड होताना आपल्याला बघायला मिळत म्हणून या संबंधित या विभागाच्या ज्या काही परमिशन घेऊन आज खऱ्या अर्थानं ही स्पर्धा होणं गरजेची होती आणि सगळ्यात मेन महत्वाचं ही स्पर्धा ही आज राष्ट्रीय स्पर्धा घेत असताना खऱ्या अर्थानं त्या विभागातील किंवा त्या मतदारसंघातील लोकांना प्रोत्साहन म्हणून ह्या स्पर्धा घेण्याचं घ्यावयाच्या असतं पण खऱ्या अर्थानं जत तालुक्यात किती जलसंध जल, जल स्पर्धेत लोक भाग घेतात किंवा खेळाडू तयार होत आहेत आजपर्यंत या दुष्काळी तालुक्याला पाण्यासाठी वनवन फिरावं लागलं आणि तिथं आज या जलतरण स्पर्धा खरं तर ह्या हास्यास्पद गोष्ट आहे म्हणून या जनते जे सत्तेवर येताना निवडून येताना जे काही तुम्ही आश्वासन दिली ते आश्वासनं आज गेल्या आठ महिन्यात कोणतीही त्याच्यावरची कारवाई आज दिसून येत नाही करने बरुबर त्यास त्यास ती पहिल्यांदा करण्यात यावी त्याचबरोबर जे काही आमच्या जत तालुक्यात इलेक्शनच्या काळात उमदीमध्ये डी सी होईल त्याच्या त्याच्या संदर्भातल्या या आठ महिन्यात जी काही पाठपुरावा केला त्याचं विश्लेषण करावं त्याचबरोबर जत तालुक्यात आर टी ओ ऑफिस आलं आनंदाची गोष्ट आहे पण खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला आरटीओ ऑफिस येऊन त्यांच्या मूलभूत गरजा संपणार आहेत का हा खराब प्रश्न आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शहराच्या बाबतीत ज्या काही जो प्रमुख हायवे गेलेला आहे त्या हायवेच्या डिवायडरच्या संदर्भात खर तर प्रामुख्यानं लवकरात लवकर तो आ। डिवायडर पूर्ण होणं गरजेचं आज दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जी काही कामं मंजुरी झाली ज्या काही या मतदारसंघातल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जो काही निधी मंजूर झाला त्या माध्यमातून पाणी पुरवठा असेल रस्ते असतील जे प्रत्येक गावातले सभामंडप असतील अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जी कामं झाली त्यांच्या कामांचं बिल अडवण्यात सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीचा याचा सत्तेचा गैरवापर या ठिकाणी होतो अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही आश्वासनं दिली ती खरं तर आश्वासनं पूर्ण करणं गरजेचं होतं पण या आठ महिन्याच्या कालावधीमध्ये तशा पद्धतीचे कुठलेही कारवाई होताना दिसत नाही ही आज या जत तालुक्यातल्या लोकांची आहे नमस्कार सर्वांना भीम जत तालुक्यात ज्या स्पर्धा होणार आहेत चार ते सात मध्ये सदर स्पर्धेचे आम्ही माहिती अधिकार संघटनेबरोबर माहिती घेतली की कि नक्की स्पर्धेचं आयोजित कोण आहे तर माहिती अधिकाराखाली आम्हाला जी माहिती मिळाली या स्पर्धेचे आयोजक सांगली जिल्हा असोसिएशन फॉर कनॉइंग अँड कयाकिंग ही खाजगी संघटना आहे ही खाजगी रजिस्टर संघटना आहे ह्या संघटनेमार्फत त्या स्पर्धा आयोजित केल्यात जी जाहिरात भारतीय जनता पार्टीने चालवली आहे की राज्यस्तरीय स्पर्धा वगैरे अशी कोणतीही राज्यस्तरीय स्पर्धा नाही त्या संदर्भातली माहिती आम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांना फोनवरून घेतली की क्रीडा विभागाचा या स्पर्धेशी काही संबंध आहे का तर क्रीडा विभागाचा या स्पर्धेशी काही संबंध नाहीत मग क्रीडा विभागाशी काही संबंध नाहीत तर क्रीडा मंत्री या कार्यक्रमाला या कार्यक्रमाला अनओपिशियली यायलेत कसं कारण हा एक अर्ज केला आहे त्यांनी फक्त त्या असोसिएशन सांगली पाटबंधारे विभागाकडे सांगली पाटबंधारे शाखा सांगली यांच्याकडून सदर कार्यक्रमाला अजून तरी रिझर परमिशन मिळालेली नाही ही आतापर्यंतची सर्वात जी खरी माहिती आहे जी आपण इथं उघड करतोय की एक अर्ज केलाय सदर कार्यक्रम घेण्यासाठी पाटबंदर विभागाची एन ओ सी लागते जत नगर परिषदेची एन ओ सी लागते महाराष्ट्र प्रदर्शन नियंत्रण मंडळ यांची एन ओ सी लागते असे बरेचसे विभाग आहेत तलाव ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही इथं पन्नास हजार लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आमची या संदर्भात माहिती अधिकार संघटनेमार्फत आम्ही अपील दाखल करणार आहोत जर स्पर्धा झाली आणि जर विना परमिशन झाली तर जत नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री लक्ष्मण राठोड यांना आम्ही विचार केला त्यांनी उडवणीची उत्तरं दिली आता अर्थात सर, ते उडवण्याची उत्तरं का देऊ शकतात ते तुम्हाला माहिती आहे ते कोणाच्या मार्फत आले आहेत काय हे सर्व सर्व सूत्र आहे सर्व ज्ञात आहे तर लक्ष्मण राठोड यांच्यावर गुन्हा नोंद होणं अपेक्षित आहे जर त्यांनी या कार्यक्रमाला मज्जाव केला नाही कारण जरी मॉनिटरिंग अथॉरिटी जर पाठबंधारा विभागाचे इरिगेशन असलं पण ते इम्प्लिमेंटेशन जर करण्याचं काम जत म्युन्सिपल कॉर्पोरेशनच आहे मग मुण जर म्युन्सिपल कॉर्पोरेशन जबाबदारी झटकू कसं शकते जर उद्या प्रदूषणाचा प्रश्न झाला तर ह्याला एमपीसीबी कार्यभूत असेल जत म्युन्सिपल कॉर्पोरेशन कारणीभूत का, असेल तसेच इरिगेशन डिपार्टमेंट कार्यभूत असेल ज्योती देवकर ज्या सांगलीच्या पाटबंधार्याच्या ज्या मेन इंचार्ज आहेत त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला त्यांनी ही कार्यक्रमाला परमिशन दिली नाही आणि आमच्या माहितीप्रमाणे शासकीय तलावात खाजगी स्पर्धा आयोजित करण्यासाठी कोणतीही तजवीज किंवा तरतूद अशी राज्य सरकारच्या शासन निर्देशाप्रमाणे दिली नाही मग हे जी सांगली जिल्हा असोसिएशन फॉर कन्नड अँड काय जी संस्था किंवा संघटना आहे हे कोणत्या आधारावर असं जाहीर करत आहेत की ही राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा आहे जत तालुक्यात किती किती क्रीडा म्हणजे जल क्रीडा करणारे लोक आहेत किती हा बोटिंग करणारे किती लोक आहेत हा संशोधनाचा विषय आहे मग ही स्पर्धा कशासाठी तर जत तालुक्यातल्या मुख्य प्रश्नाशी ज्वलंत प्रश्नासून लक्ष हटलं पाहिजे आणि हा थोडक्यात हा करमणुकीचा खेळ आहे हे काय राज्य स्पर्धा नाही क्रीडा विभागाच्या या स्पर्धेशी काही दुरानवी संबंध नाही जर ही स्पर्धा झाली आणि क्रीडा विभागाचे क्रीडा अधिकारी आले आणि जर त्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनने स्पर्धा होऊ दिली तर लक्ष्मण राठोड यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे तसेच सांगली पाठबंधारे शाखा यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे असं आम्ही माहिती मार्फत आवाहन करतो आणि जर समजा झाल्याच तरी विरोधात कंज्युमर कोर्टात ग्राहक नाही आल्याच आम्ही जाण्याची तयारी ठेवली धन्यवाद नेस द बेल आयकन Never miss an update.